तर मित्रांनो, इथं टोलक्याचा बिल आहे अजून एक. फ्रेश आहे, फ्रेश. पाणी पण फ्रेश आलंय. लागला. हे भाऊ शेट. हे का? दणका पीस आहे ह्यो पण. तर मित्रांनो, बघू शकता आपली वाम बघा किती मोठी आहेत, दोन दोन डणकी वाम बघू शकता. भावानी पकडलेत मस्त की वाम. हे बघा. तर मित्रांनो, मोठा टोलक्याचा बिल आहे, बघूया आहे की नाही. तर मित्रांनो बघा, वाम लागलेली आपल्याला. हे बघा, अशी हलते. लागला. दणकाच वाटते. टाका लागतं. पूर्ण मेल्याशिवाय आपल्याला काढता नाही येत. बघू शकता, आपलं काम 25 झालेला आहे. डणका भेटला आहे, 2 किलोच्या आसपास एवढा भेटला आहे. याच्या अगोदर पण भेटला तो. काय झाला, बहुतेक मी जेव्हा जो हुक लावत होतो त्याच्या बॉडीला, पण तो माझा काठीचा बांबू आहे ना हुकवाला, तो त्याच्या बॉडीला लागून थोडासा खाली सडकला आणि थोडासा झटपटून तो खालच्या खालीच गेला. तर बघू अजून भेटतोय की नाही. हा तर मस्त डणका भेटलाय, खूप टायमानंतर डणका भेटलाय. अजून भेटले काय नाही. मस्त की चिंबर पण भेटल्यात, त्या दाखवायला भेटल्या नाही. अजून काय भेटते टोलकी वगैरे ते तुम्हाला दाखवते. आहे थोडासा आहे. तर मित्रांनो, इथं टोलक्याचा बिल आहे अजून एक. फ्रेश आहे, फ्रेश. पाणी पण फ्रेश आलं आहे.
लागला. हे भाऊ शेट, काढशील ना तशी? हा, तशी काढशील? काढतस का गवा?
मी पहिल्यांदा बिल बघला यो. ऐशीला. जगात मध्ये.
हा, लागू दे. लागू. तर मित्रांनो, दुसरा एक मिळालाय. हे का? दणका पीस आहे ह्यो पण.
बिलावाला बिल मिळाला.
मार का कुछ डोको मार, म्हणजे अकरा नाही भेटा.
घेतला चावा.
डोकोच मार डायरेक्ट. मारा ना. फुलं जास्त लागला.
मी आला तर.
नाही मारणार तो.
वावरू आला.
नाही.
मग काय असेल पोटा?
ओ, आनंद.
पक्याचे.
हा, दिलीपने दिली. तर मित्रांनो, मारून घेते आपण पहिले.
मारल तो आता. बॉक्स चला, त्याची बॉक्स आपण सगळी. डोकची धर.
राहू दे सध्या, उद्वल ये बघ, चावते अजून.
या आणि लय मावरा सोरला. मावरा, मावरा तो सोरी नाही.
ठेवशील कैसे? राहू दे का कसं सध्या तरी?
हा?
ठेवशील कैसे त्याला? राहू दे असंच, मरल तो.
हा, मरल, थोडी टाइम मरलच.
अकरा नाही भेटत माझा. अकरा भेटलाय.
बरं भेटलं का?
चिंबोर तो आला भेटल्या.
बरं काही नाही. दोनची बाई एक भेटली ना, एक खोखा.
जांगटावत. जांगटावत तरी आवशे 300-400. काल पण तया भेटला मम्मीच्या मानाकर.
काय भेटला तर तो 500 ग्राम.
तर मित्रांनो, याला मारून घेऊ. एक मग अशा ऐसच जेला.
मस्त दुसरा टोलका भेटलाय, मरवून येतो. आज तीन झाले मित्रांनो टोलकी. आता याला सध्या तर असंच ठेवू फलीवर. मस्त की मेला तर याला नेऊ असंच घरी. आणि बॉयटा पण आपल्या मित्रांनी मस्त दिलेत बघा. तर मित्रांनो बघू शकता आपली वाम बघा किती मोठी आहेत, दोन दोन डणकी वाम बघू शकता. भावानी पकडलेत मस्त की वाम हे बघा. आणि साईज पण बघू शकता एकदम भारी आहे. बघा बघा, डणकी वाम आहेत बघू शकता. बघा एक तरी बघा किती जाड आहे बघा. हा कमीत कमी 2.5 किलो होईल आणि तो 2 किलोच्या आसपास होईल. एवढी मोठी आपली वाम भेटलेत मस्तपैकी का डेंजरस वाम. एक तिसरावाला आपला गेला आणि हा वाला भेटलात. आणि बाकीच्या आपल्या याच्यामध्ये चिंबोऱ्या आहेत त्या तुम्हाला.